नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchanमध्ये. आज आपण gavarfaliची भाजी कशी बनवायची अगदी सोपी पद्धत आहे आणि नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचप्रमाणे ही भाजी कशी बनवायची ही अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने सांगितलेली आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी साधारण एक पाव gavarfali घेतलेली आहेत आणि ती तोडून घेतलेली आहेत. नंतर कढई ठेवली आणि त्यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर साधारण इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे आपल्याला 2 मिनिट साधारण परतून घ्यायचे आहे. तर इथे लसूण पाकळ्यासुद्धा मी कांडून घेतलेल्या आहेत आणि कढईमध्ये साधारण 2 ते 3 चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त केलं तरीही चालेल. आणि यामध्ये थोडी मोहरी टाकायची, चॉप केलेला एक कांदा टाकायचा आहे आणि यामध्ये लसूण अद्रक पेस्ट टाकायची आपल्याला. तर यामध्ये तुम्ही लसूण पाकळ्या टाकल्या तरीही चालेल, जर लसूण अद्रक पेस्ट टाकायची नसेल तर. आणि एक टोमॅटो बारीक चिरलेला, हे व्यवस्थित आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचं आहे. आणि नंतर gavarfali जी होती आपण तोडून घेतलेली होती ती स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर gavarfali जी आहे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, बघू शकता या पद्धतीने आपल्याला धुवून घ्यायची आहे. कोरडी करून घ्यायची थोडी आणि नंतर यामध्ये टाकून द्यायची आहेत. आणि हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आपल्याला याची साधारण 7 ते 8 मिनिट आपल्याला ही वाफून घ्यायची आहेत. तर यामध्ये मी थोडं पाणी टाकलेलं आणि नंतर यावर झाकण ठेवलेलं. साधारण 5 ते 6 मिनिट आपल्याला वाफून घ्यायची आहेत. आणि नंतर तोपर्यंत आपण यामध्ये तिखट मीठ काढून घेऊयात प्लेटमध्ये. 1 चम्मच इथे मी मीठ घेतलेलं, 1 चम्मच काश्मीरी तिखट घेतलेलं, 1 चम्मच काळा मसाला घेतलेला, अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच जिरे पावडर. आणि हे व्यवस्थित आपण 6 ते 7 मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पुन्हा तिखट मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे आणि परत हे परतून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने पुन्हा परतून घ्यायचं. आणि नंतर काय होतं की याला पाणी सुटतं, तर नंतर अजून 7 ते 8 मिनिट वाफ काढून घ्यायची. हे बघू शकता मस्त अशी चमचमीत झटपटीत अशी gavarfaliची भाजी अगदी नवीन पद्धतीने मी करून दाखवलेली आहे. आणि यामध्ये टाकायचं आहे आपल्याला शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाण्याचा कूट जो आहे तो अतिशय बारीक करायचा नाही आहे, थोडा जाडसर ठेवायचा, म्हणजे भाजी अतिशय टेस्टला छान लागते. यामध्ये तुम्ही शेंगदाण्याच्या कुटाऐवजी तिळाचा कूट घातला तरीही चालेल. जर तुम्हाला शेंगदाण्याचा आवडत असेल शेंगदाण्याचा टाकू शकता किंवा तिळाचा घातला तरीही चालेल. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. like करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. आणि रोज नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.